तर मुंबई, पुणे, ठाणे आणि शहरासह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा उपमुख्यमंत्री अजित पवार सातत्यानं आढावा घेतात. दूरध्वनीवरून अधिकाऱ्यांशी चर्चा करून जिल्ह्यातली पूरपरिस्थितीचा ते आढावा घेतात. दरम्यान जिल्हा प्रशासन तसंच आपत्ती निवारण यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्यात. तसंच आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. दरम्यान आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधावा अशा सूचना देण्यात आल्या. पुण्यामध्ये काल मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे आज पूरस्थिती निर्माण झाली आणि या सगळ्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार सातत्यानं आढावा घेतात. दूरध्वनीवरून अधिकाऱ्यांशी ते चर्चा करून जिल्ह्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेतात. दरम्यान जिल्हा प्रशासन तसंच आपत्ती निवारण यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्यात. तसंच आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन अजित पवारांनी केलंय. दरम्यान आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधावा अशा सूचना त्यांनी दिल्या.
Zee 24 taas.